उद्या तुमचा परिवारही संरक्षित राहणार नाही, हे देखील लक्षात घेतलं पाहिजे. पण या गोष्टीकडेही लक्ष दिलं पाहिजे की ज्या प्रकारे आमच्या हिंदूंवर बांगलादेशमध्ये अत्याचार होतात, कारण तो निर्बल होतो आणि तोच प्रयोग आमच्याकडे देखील सुरू झालेला आहे. आज मतांच्या लांगुल चालना करता बांगलादेशियांना देखील संरक्षण देण्याचं काम काही पार्ट्या करतायत. या पार्ट्यांना हे लक्षात येत नाही. अरे निवडणुका येतील जातील, सरकार येतील जातील, पण आस्तींचे साप अशा प्रकारे जे आपल्या देशातले नाही, आपले नागरिक नाही आहे, या देशाशी घेणं देणं नाही आहे, असे आस्तींचे निखारे, असे आस्तींचे साप जर या ठिकाणी तुम्ही संरक्षित केले, उद्या तुमचा परिवारही संरक्षित राहणार नाही, हे देखील लक्षात घेतलं पाहिजे.